हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण आहे ना कांद्याची पातीची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी ना ही कांद्याची पात घेतलेली आहे आणि मी ही थोडीशी 4 चमचे हरभरा डाळ अर्धा तास झाले पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. आता आपण प्रथम आहे ना कांद्याची पात चिरून घेऊया. असे छोटे छोटे कवळे कांदे घेतले ना तर अजून छान अशी भाजी लागते याची. ते पण घालायचे आपल्या भाजीमध्ये चिरून, ते छोटे छोटे कांदे हे पाहिजे असे. आता मी प्रथम पहिली भाजी चिरून घेते. माझी आई आजी ज्या पद्धतीने मी कांद्याची पात करायचे ना त्या पद्धतीने तुम्हाला कांद्याची पात दाखवते बनवून, खूप छान लागते. भाकरी बरोबर पण एकदम मस्त अशी, भाकरी बरोबर चपाती बरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. डब्याला पण आपण नेऊ शकतो ही भाजी आणि पटकन होते, अजिबात वेळ लागत नाहीये तिला. हे पहा, मी पात चिरून घेतली आहे, स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आता आपल्या. हे पहा, 2-3 पाण्याने मी चांगली अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्यासाठी आहे ना मी लसूणाच्या 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहे, 4 मिरच्या घेतल्या आहेत, तिखट आहे. आपण हे सर्व चिरून घेऊया, मस्त बारीक चिरून घ्यायचे. ह्या मिरच्या तिखट आहेत, आम्हाला जरा तिखटच कांद्याची पात आवडते. पात कशी जरा थोडी गोड असते ना कांद्याची पात, त्यामुळे थोडी मिरची जास्तच घालायची. आता लसूण मिरच्या चिरून घेऊया. तुम्ही मिरचीचा ठेचा करून घातला तरी चालेल, पण मी चिरूनच घालत असते. हे पात चिरून झालेले आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. आता कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये ते तेल घालूया. कांद्याच्या पातीला ना थोडं जरा जास्तीचंच तेल घातलं ना पालेभाजीला तर खूप चवदार लागते भाजी. आता मी हा 1 चमचा तेल घातले, तेल गरम होऊ देऊया. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. आता हे बारीक चिरलेलं लसूण आणि मिरची घालून घेऊ तेलात. चांगली परतून घ्यायचे लसूण आणि मिरची.
हे पहा, चांगला मिरचीचा लसणाचा छान वास सुटलाय असं मस्त. त्यात आपण आता मीठ घालून घेऊया चवीनुसार. आता लसूण आणि मिरची चांगली परतली आहे. त्यात आता ही धुतलेली भाजी घालून घेऊ कांद्याची पात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्या पाणी न घालता ही भाजी शिजवून घ्यायची आहे, कारण ह्या भाजीला पाणी सुटतं मग. आता ही आपली हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती ती घालायची. ही डाळ जास्त वेळ भिजत ठेवली ना तर पटकन शिजते भाजीमध्ये, पण आपण पाणी घालत नाहीये. तर भाजीला तेव्हा पाणी सुटले बा. आता झाकण ठेवूया. हे पहा, 2-3 मिनिटं झालेले आहे. हे पहा, भाजीला किती पाणी सुटले. मस्त अशी आपली भाजी बनवायची, झटपट होते ही भाजी. डब्याला भाजी चपाती द्यायची. त्याच्यामध्ये ना आपण थोडा मोठा मोठा असा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, एकदम बारीक नाही करायचा. आता झाकण ठेवूया. लगेच हलवायचा नाही शेंगदाण्याचा कूट घातल्या घातल्या, एक वाफ येऊ द्यायची आहे. हे पहा, आता झाकण काढून पाहूया. आता हा शेंगदाण्याचा कूट घातला, आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा, माझी कांद्याची पातीची भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. अजून एक जास्तीत जास्त 2 मिनटं लागतील आपल्या ह्या भाजीला. हे पहा, आता झाली का पाहूया.
हे पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम टेस्टी अशी आपली कांद्याच्या पातीची भाजी हरभरा डाळ घालून केलेली आहे. हरभरा डाळीने ना वेगळीच अशी भाजीची छान अशी चव लागते. कोणी हरभऱ्याची डाळ घालतं, कोणी मुगाची घालतं, पण आम्ही ना पूर्वीपासून माझी आई आजी हरभऱ्याची डाळ घालायची, तीच भाजी आम्हाला खूप आवडते. खूप छान लागते भाकरीबरोबर पण चपातीबरोबर पण. हे पहा, आपली ही हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भाजीची रेसिपी तयार.